नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत.
आहे.
आजच्या रेसिपीमध्ये आपल्या जेवणाची चव लज्जत वाढविणारी तसेच प्रवासात पुरी, भाकरी, चपाती बरोबर नेता येणारी सुक्या खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी बघूया.
सी.
खोबऱ्याच्या चटणीसाठी लागणारे साहित्य: सुके खोबरे एक वाटी, नऊ दहा लसूण पाकळ्या, पाच सहा लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, मीठ चवीनुसार, एक छोटा टेबलस्पून तेल. प्रथम खोबऱ्याच्या पातळ उभ्या चकत्या करून आणि मिरच्यांची देठे काढून तयार ठेवायची. गॅसवर पॅन तापल्यानंतर त्यात एक छोटा चमचा तेल टाकून ल लसूण, जिरे, मिरच्या एक मिनिट परतून घ्यायच्या. त्यामुळे चटणी चविष्ट लागते व जास्त टिकते. त्याच पॅनमध्ये कापलेले खोबरे गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजलेले सर्व साहित्य प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचे आहे. मिक्सर जारमध्ये भाजलेले खोबरे पहिले बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहे. नंतर मीठ, मिरची, लसूण, जिरे बारीक ग्राइंड करून घ्यायचे. पाणी टाकायचे नाही, कोरडेच ग्राइंड करायचे. आता वेगवेगळे ग्राइंड केलेले खोबरे आणि लसूण मिरची पूर्ण एकजीव मिक्स करून घ्यायचे व परत एकदा थोडे आणखीन तिखट पाहिजे असल्यास अर्धा चमचा मिरची पावडर टाकून सर्व एकत्र करून एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. चविष्ट खोबरे चटणी रेडी. खोबऱ्यामध्ये फायबर, न्यूट्रिएंट्स, मिनरल्स असतात. खोबरे कुठल्याही रूपात खाणे फायद्याचे असते. हेल्दी खा, आनंदी राहा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.
आणि.
धन्यवाद.